जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील खंडगाव बेंद्री येथे जागतिक महिला दिनी जिजाऊ विद्यासंकुलात शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील खंडगाव बेंद्री येथील जिजाऊ विद्यासंकुलात जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून शिवजन्मोत्सव सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशाच्या निनादात महाविद्यालय परिसरात छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेची पालखीमधून मिरवणूक काढण्यात आली असून, यावेळी संस्थेचे अध्यक्ष बाबूराव पाटील शिंदे, सचिव राजू पाटील शिंदे, भास्करराव पाटील शिंदे, दिगांबर पाटील शिंदे, प्राचार्य बुआ अनमुलवाड यांसह जिजाऊ इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी कॉलेजचे विद्यार्थी व विद्यार्थिनी, प्राध्यापक, प्राध्यापिका यांनी मराठमोळा पोशाख परिधान करून या शिवजन्मोत्सव सोहळ्यामध्ये स्वयंस्फूर्तपणे सहभाग नोंदवला असल्याचे दिसून आले. तसेच दुपारच्या सत्रात शिवचरित्रावर शिवव्याख्याते तानाजी पाटील यांचा व्याख्यानाचा कार्यक्रम आणि महिलांचा सन्मान झाला. नांदेड प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझं नाव अश्विनी चव्हाण, मी प्राध्यापिका आहे खंड जिजाऊ विद्यासंकुल खंडगाव बेंद्री येथे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे शिव छत्रपती यांची जयंती आज आमच्या कॉलेजमध्ये साजरी करण्यात येत आहे आणि योगायोगाने आज जागतिक महिला दिन पण आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या कॉलेजमध्ये विविध उपक्रम हे राबवण्यात येत आहेत आणि सर्वप्रथम मी सर्व संपूर्ण स्टाफचे, संपूर्ण मॅनेजमेंटचे कॉलेजमध्ये जयंती व प्रत्येक वर्षीप्रमाणे जागतिक महिला दिन पण साजरा होत आहे, त्याप्रमाणे मी सर्व स्टाफचे मनापासून आभार मानते व मॅनेजमेंटचे पण आभार मानते.
मी अनमुलवाड बाबू यमुनाजी, प्राचार्य श्रीमती लताताई बाबुराव पाटील इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी या महाविद्यालयांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करत आहोत. आमच्या महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी आणि प्राध्यापक सर्व संस्थेच्या वतीनं हा शिवजन्मोत्सव सोहळा आम्ही पार पाडायलो आणि पालखी व मिरवणूक हे थाटामाटामध्ये सो सोहळ्या सोहळासहित आम्ही दुपारच्या क्षेत्रामध्ये आम्ही व्याख्यान श्री वासरेकर यांचे व्याख्यानसुद्धा आयोजित केलेलं आहे व सर्व विद्यार्थी यांचं मनस्वी स्वागत करत आहेत म्हणजे शिवजन्मोत्सवाचं.